गाइस, अभी मैं नहा धो के रेडी हो गया है, कपड़े वगैरह डाल लिए है, तो अभी हमको गांव में जाना है. तो इधर है ना बाहेर, हा आपण गहू लावला होता ना, ते पेटून दिलंय. ते बघा, सगळा जाळ आवाज येतोय तुम्हाला? आपल्या गव्हाचं सगळं पेटून दिलेलं आहे. काय चलो, अभी मैं जा रहा है गाव में. आपली गाडी. मित्रांनो, आपला इकडे मित्र आप्पा आलेला आहे. आप्पा म्हणजे ते श्रेयश वाखारे. आप्पा काय लय दिवस झालं गप्पाच मारे नाही. आप्पा इकडे, आता मी टाकणार आहे असं काय तसं काय. अय, तर आता आप्पा चालला इकडे पेटला. तर पाहू आपण. इकडं आपलं भाकरवडी पॅकिंग करायचं काम चालू होतं. पॅकिंग झालेलं आहे. व टोस्ट पण पॅक झालेत. आप्पा दिसला का तुम्हाला? आता बघा आप्पा. आप्पा पुण्याला जाऊन झालाय बारीक, त्याच्यामुळे आम्हाला वाटतंय लय वाईट. इकडे बॉक्स बनवायचं काम चालू आहे. इकडे आपला मित्र बाबू आलेला आहे, आम्हाला रील शूट करायला जायचंय.
आपण किती वाजता येणार माहिती का?
बाबू ऊसाचा रस.
तारामाळे तारामाळे.
तर गाईज, आम्ही चाललेलो आहे व्हिडिओ शूटिंग करायला.
तुम्ही उद्या काय मागता? उद्या प्रॉपर्टी मागता मला, मी देऊन टाकू.
10 रुपये ऊसाचा रस कॅडबरी दिली भाड्यात 400ची. बारकाल्या पोरांनी आम्ही इकडं मळ्यात आलो होतो, इकडं वाटाण्याची गोण न्यायला.
यो बघ बघ, चिंग्या बाबू बघ कसा खातोय मायक ओढून.
हे चिंग्या बाबू लगेच ओढते हात दाखवायच्या आधीच. तर हे आपले भेटलेले आहेत, आपले फॅन्स लोक आहेत, है ना? फॅन्स आहेत ना तुम्ही आमचे?
हा, मग फॅन्स आहे आम्ही.
ओके, तर पोरांना तुमचं बरं चाललंय का?
हम्म, चाललंय बरं.
क्वालिटी बघ ना काही ती. हा? तर गाईज, आपण आता मळ्यात आलो होतो. आता इकडे गावात चालू. इकडे आपल्याला दाजी भेटले. दाजीची दाढी बघितली का? डायरेक्ट ते पिक्चर मधला ते टॉपचं हिरो नाही का? किती रुपये घातले दाजी दाढीला?
1500.
अख्खी 1500 रुपये दाढीला घातली स्ट्रेटनिंग करायला. भाऊ नादच खोडा केलाय डायरेक्ट. थोड्या दिवसात डायरेक्ट बोवा होणार आहे बोवा. पण ती डायरेक्ट भाऊ डॉन. आता पार्लर पॅटर्न करायचं आपल्याला, मुळशी पॅटर्न नाही आता. तू गाईज चला, दाजी जातो आता. तर इकडं आपलं बेकरीत मटेरियल आलं होतं, भाकरवडी, लाडू. तर इकडं खारी पण पॅकिंग झाली होती आणि इकडं आपलं म्हैसूर पण आलेलं होतं. तर म्हैसूर वगैरे इकडं कॉईन डायरेक्ट 30,000 रुपये आले ते बँकेतून नातखोडा. इधर ऋषि देखो क्या हुआ है, एक पैर में ये चप्पल आणि एक पैर.
मार्केट में न्यू स्टाइल है भैया, न्यू स्टाइल.
ए कैसे काय होगा ये?
मार्केट का न्यू स्टाइल है.
अरे भैया, इधर हमारे दोस्त लोग आए हैं, ये काय तारामळ की.
एक माँ का चप्पल, एक बाप का चप्पल.
अरे बाप रे बाप, क्या बड़ा मुसीबत होगा यार ये.
ठीक है. ली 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 ली.
टिलीलिलीलिली. आ, आ.
तेरे को नहीं जमता इसको ये बोल बोल.
टिलीलिलीली.
नहीं जमता. हाँ, ऐसा नहीं जमता तेरे को.
टिलीलिलीलिली. टिलीलिलीली.
नहीं.